बर, मला cent अत्तर का बॉडी स्प्रे आता काय वापरायचे पावसाळ्याचं वातावरण? स्वतःची जे काय भावना आहेत त्या व्यक्त करायचं चालू आहेत फोनवर. आहे माणसं आहेत.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही कॅमेऱ्यावर सांगू शकताय.
खरोखर सुंदर आणि स्वच्छ असा रंकाळा आपल्याला आज बघायला मिळाला आहे. तशी टेस्ट वर्षानुवर्षे ठेवणारा हा ए वन kolhapuri स्पेशल भेलचा गाडा. अस्सल गुळाचा चाय. सगळ्यात महत्वाचं कुशन याला चांगलं आहे, कम्फर्टेबल आहे. एवढे दिवस थांबलेला आणि बरोबर बाहेर पडल्यावर बाबा आला. आता काय याला बोलायचं काय कळना झाली. तर तरी पण आपण तयारीत आहे. मागं बॅगेत आपल्या रेनकोट आणि पॅन्ट आहे, तिथे रेनकोट काढून ठेवलाय. आता घालायचं आणि पळायचं. पण एक वाईट गोष्ट झाली, उडल्यानं घातलेला ते काढून आता एक क्रॉक्स घालायची पाळी आहे. तुमच्याबरोबर असं घडत असेल तर कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि हा, इंस्टाग्रामवर बऱ्याच लोकांनी मला कमेंट केली की तू मोबाईल हातात पकडून गाडी चालवतोयस. नाही बाबांनो, तुम्हाला एक दाखवतो. ही इथं माझ्या गाडीला हे मेटलिक स्टँड आहे, ह्याला मोबाईल अडकवतोय आणि मग त्यावरनं मी व्हिडिओ करतोय. हा झालेला आहे आपला गेटअप कंप्लीट. अशा प्रकारे आपण जायचं आहे. कुठं जायचं आहे हे थोड्या वेळात सांगतो.
वेट, जर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
लिटरली म्हणजे पटणार नाही तुम्हाला, एवढं सगळं तामझाम केलंय मी. ह्या बाबानं पण सगळं रेनकोट घातलंय. म्हणजे बहुतेक देव असं म्हणा लागलाय, एकतर पावसानं भीज रेनकोट नसताना, आणि रेनकोट घातलास पाऊस थांबणार, घामानं भीज.
गजब बेइज्जती है।
हे काय झालं, घामानं असं भिजला असेल आतनं.
वैताग आलाय सर.
काढ की काढ जॅकेट, ऊन पडलं मर्दा बघ की.
पुढे गेल्यावर परत घालाय पाहिजे की.
नाही घालायला लागत. चल, आपलं बॉडी स्प्रे वगैरे सगळं संपलंय आणि आपण आलो राजारामपुरीतल्या बहिरशेटमध्ये. हे दुकान आहे. हे मित्र कुठे आहे माझा?
रोज तुमच्या गेले घरी.
घरी. बर, मला cent अत्तर का बॉडी स्प्रे आता काय वापरायचं पावसाळ्याचं वातावरण?
पावसाळ्यात परफ्यूमच यूज करा. Body स्प्रेपेक्षा perfume जरा बरं पडेल.
perfume. माझी टेस्ट माहिती आहे, मला सिगार आवडते. सिगार सोडून सिगारच्या लेवलच पाहिजे. बजेट एवढं मोठं नको, हे लय महाग असणार.
बस हवा निकल गई.
रेग्युलर मध्ये दाखवा मला.
त्याला ऑफर पण आहे.
इन्फिनिटी वार
I aqua
devil aqua. Long lasting कुठला यातला?
लॉंग लास्टिंगमध्ये हा यूज करा, हा चांगला आहे.
बॅक साईड हे चांगला आहे काय? हा हा एक्सप्लोरर काय?
एक्सप्लोर थोडासा पावडरी फ्रेग्रन्स येणार. फ्रेग्रन्स थोडासा रिफ्रेशिंग स्ट्रॉबेरी पण बघा चांगला.
हे मागच्या वेळेला आपण एका ठिकाणी गेलेलं की नाही, तिथं आपण चापूड घेतलेली, तिथे बीन्स ठेवल्या त्यांनी. कन्फ्युजन नको म्हणून, कारण हा स्मेल घेतला की कन्फ्युजन होते आपल्याला. मी रेग्युलरच वाढ आणि कुठला आहे सिगारच्या लेवलचं पाहिजे मला.
सिगारच्या लेवलचा मग हा एक बघा एक्सप्लोर युरोमा, त्याला टेस्टर दिला असा कंपनी, तो यूज करून बघा. फ्रेग्रन्स पण तुम्हाला चांगला आहे. मग थोडंसं हातात बघा, माझ्या स्टेप्स नाही, तुम्हाला हातात बघा फ्रेग्रन्स थोडंसं ड्राय होते, मग चेक करा फ्रेग्रन्स.
बेसिक ब्लॅक तो चांगला पार्टीवर perfume आहे. याचा एक थोडंसं स्मेल
हे हार्ड आहे की
विदिन सेकंड थोडंसं इनहेल लागतं, नॅचरल स्मेल.
म्हणजे cent मारला की लगेच मेल करायचा नाही, नाहीतर नाकातली केस गळली. थांब थांब थांब, लगेच नाही घ्यायचा. हे डन.
नॅचरल ड्राय होते मग चेक करा फ्रेग्रन्स. नॅचरल ड्राय होते,
हे जरासं तेलकट वास आहे, म्हणजे ऑइली आहे.
ऑइली आहे सुरुवातीला येतो, ड्राय डाऊन होते मग चेक करा फ्रेग्रन्स.
बर
नॅचरल स्मेल त्याला यायला सुरुवात होते. आता थोडंसं तुम्ही असं इनहेल नका करू, तुम्हाला फास्ट स्ट्रॉंग वाटणार स्मेल.
बर, मग ह्यातला थांबा थांबा थांबा, लई कन्फ्युजन नको. हा ह्याच्यातला सिलेक्ट करूया. हे एक्सप्लोरर आपण बघितला, डेव्हिल बघितला, ह्याची काय प्राइस रेंज आहे?
याची बावीसशेला आहे, हा तेवीसशेला आहे, हा पंचवीसशेला.
नाही, आपल्याला रेग्युलर पाहिजे, कारण ते कधीतरी वापरायला ठीक आहे.
मध्ये मग हा ट्राय करा इन्फिनिटी डार्क साईड. आता सगळ्यात जास्त रनिंग आहे, तर आता ऑफर पण आहे कंपनी नऊशे नव्याण्णवचं सहाशे नव्याण्णवला आहे,
नको ते नको. आणि हा डेव्हिल
डेव्हिल सातशे नव्याण्णवला आहे,
या सहाशे नव्याण्णव आणि हे एक्सप्लोरर.
हा पाचशे नव्याण्णव. थोडंसं पावडरी फ्रेग्रन्स आहे, हा डार्क साईड जास्त
एक काम करूया आपण, कन्फ्युजन राहू दे, डार्क साईड घेऊया. दादांचं जरा म्हणणं ऐकूया. याचा वास टिकल असं वाटतंय.
ते नॅचरल बॉडीवर किंवा क्लॉथवर जर यूज केलं ना तर त्याला जास्त फ्रेग्रन्स चांगला आहे.
ही डबा आल्यापासून ह्या डब्याचा वापर बी नाही, हे कोपऱ्यात ठेवलेला आता चालू केले.
होय.
काय अवघड आहे. किती वेळ लागते चालू याला? Unknown error. थांबा थांबा, गेलं काहीतरी आलं.
One eternity later.
भावाना आणि मी अत्तरानं आंघोळ केले, आमचं आम्हाला कळणार झाले वास कुठला आहे. भावा काय हे बघा, तोंड
कुठल्या कुठल्या सेंटचा वास कुठला यायला लागलाय तेच काय कळना.
तोंड झिंगलंय भावाचं अक्षरशः.
होय, आता परत पाऊस पडायला लागला.
कुठं पडा लागला? नाही नाही पडणार रे बाबा, असं म्हणू नको, पॅचवर्क होऊ दे.
पडणार. हे बघा इथे.
स्वतःची जे काय भावना आहेत त्या व्यक्त करायचं चालू आहेत फोनवर. आहे माणसं आहेत.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही कॅमेऱ्यावर सांगू शकताय.
बोला अजय सर,
हे असं चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे
आमच्यासारख्या पोरांनी करायची कामं तुम्ही करायला.
हां,
ना? तुमच्यासारखेच पोरांनी करायचं म्हणून ह्यो माणूस आला घेऊन मला, मी नाही हललो.
मी म्हटलं ऑफिसला या, तर ऑफिसला येण्याऐवजी त्यांनी म्हटलेत नाही रंकाळ्यावर भेटू. इथनं हाकेच्या अंतरावर आपलं ऑफिस आहे, तुम्हाला माहिती आहे अजय सर.
हिरवळ बघताय वर पलीकडे असं वर चढून बघितलं तर दिसतंय.
मग तरी पण ह्यांनी म्हटलेत नाही रंकाळ्यावर फिरायचं.
असू दे. मी मी काय केलंय, इथं रंकाळ्याची डेव्हलपमेंट एवढी भारी झाली आहे, खतरनाक. म्हणजे हे रंकाळ्याच्या भोवतीचं जे काही एरिया आहे,
Later that same evening.
किती खायाचं आहे. खायाला म्हणजे माणसांची कमतरता नाही. आता गर्दी नाही, संध्याकाळ झाली की डेफिनेटली गर्दी होणार. आणि आमचं एकच आवडतं ठिकाण आहे, आमचे मित्र आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया भेल खायला. मालक नमस्कार, भेल द्या किती? एक दोन तीन भेल खाणार ना?
कसा असतोय कांदा अर्धा तासा अगोदरचा? आयला काय कॅमेरावर बोलाय माणसं घाबरतात. तर ही आलेली आहे आपली भेल. तर ही अशा पद्धतीची भेल आहे. खरोखर सुंदर आणि स्वच्छ असा रंकाळा आपल्याला आज बघायला मिळाला. एकदम नितळ असं पाणी आहे, अजिबात घाण नाही.
ते सिटीतले मेंबर आहे,
मस्त मस्त वाटलं.
सिटीतले आहे दोन मेंबर, ते राहुल
दादा टेस्ट एक नंबर आहे. तशी टेस्ट वर्षानुवर्षे ठेवणार हा ए वन kolhapuri स्पेशल भेलचा गाडा. रंकाळ्यावर आलं की इकडनं डी मार्टातनं डायरेक्ट इकडे यायचं. हे जुन्या रंकाळ्याचं गेट आहे, त्याच्याबरोबर साईडला उभारलेलं आहे. त्या माणसानं आम्हाला एका ठिकाणी चहा प्यायला आणले आणि आम्ही घेतला एक गुळाचा चहा. चहा कसा वाटला रे तुला?
एक नंबर.
मी जर लेट प्यायलो म्हणजे इंस्टावर एक व्हिडिओ अपलोड कराल तो. अस्सल गुळाचा चहा. ॲड्रेस सांगा.
वेलनेस फॉरवर्डच्या समोर.
कुठला आहे? सगळ्यात मोठी मजा काय माहिती आहे का, ह्या माणसानं आम्हाला चहा प्यायला आणला, गुळाचा चहा मस्त होता. आणि ॲड्रेस तरी काय सांगितला नाही. वेलनेस फॉर your, हे वेलनेस फॉर your कुठला आहे सांगा. ही टपरी त्याबरोबर समोर आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला माहीत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला हा ॲड्रेस सांगा.
एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिलेली होती, ह्यो माझ्या कानातला headphone ह्यो घेतलाय कुठल्या दुकानातनं आणि कधी, हे आता पुढं बघा.
नमस्कार, मी kolhapurkar rishi, आपले स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मला पाहिजे आहे gaming headphone, कारण एडिटिंग करताना कानाला बाकीच्या हेडफोनचा काही उपयोग नाही, गेमिंगमध्ये क्लॅरिटी असते. आणि आपल्याला headphone कुठे मिळेल स्वस्त आणि मस्त?
गांधीनगर किंवा ह्याच्यापाशी महालक्ष्मी चेंबर्स.
तर आपण काय करायचं आहे आज महालक्ष्मी चेंबर्स किंवा गांधीनगर या दोन्हीपैकी कुठल्या ठिकाणी आपल्याला headphone स्वस्त मिळणार आहे हे बघायचं आहे. आर्को स्पीड सर्कल वाल्यांचा पण headphone बघूया. इथे ओपन करून ठेवलाय. मला प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का, जुना जो headphone होता तो माझ्या डोक्याला बसत नव्हता, हे व्यवस्थित बसतो. आणखीन काय हेडफोन स्पोर्ट्स म्हणून तो पण आपण एकदा चेक करू.
D D R five R G B
comfortable आहे कुशन ह्याचं पण, ए एन टीचं पण. आणि यामध्ये
Graphics card forty sixty eight G B.
दोन्हीची साऊंड क्वालिटी चेक करूया. आता क्षितिजचा मोबाईल, कारण माझ्या मोबाईलला थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची सिस्टीम नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं कुशन याला चांगलं आहे, कम्फर्टेबल आहे. आता चेक करूया. आता त्याला माईक नाही, माईकची सिस्टीम अशी इथे दिली आहे. दोन्ही पण तोडीच तोडायची वरचा headphone. आता ह्यात कन्फ्युज झाली कुठली घ्यायची, आपण मालकांना विचारूया कुठले सजेस्ट करतात. दोन्हीमध्ये कन्फ्युज झालो. याला आता हे दोन ऑप्शन आहेत. माझ्या लॅपटॉपला पण थ्री पॉईंट फाईव्ह एम एम आहे, त्याला असं नाही. साऊंड क्वालिटी याची चांगली वाटली, कुठली घेतलं
हा बेस्ट आहे.
सर्कलचा वन इयर वॉरंटी आणि ह्याला एन टीला वन इयर वॉरंटी.
त्याला पण येतं.
किंमत जवळपास
पण हा मस्त आहे. थोडासा डिफरन्स पडतो, दोन तीनशे रुपये.
एक काम करूया, ई एन टीचा घेऊया. माझ्याला थ्री पॉईंट फाईव्ह नाही आहे, त्याला कनेक्टर जोडायला लागणार आहे. मला नाही वाटत कनेक्टरनं काम चांगलं होईल. आणि माईक पण आहे, त्याला माईक नाही, तोंडासमोर माईक आपण लावू शकतो. आणि मला हे सर्कलचं headphone कितीला बसेल ते?
बाराशे पर्यंत बसेल.
आणि त्या डिस्काउंट करून
डिस्काउंट एक हजार पन्नास पर्यंत बसेल.
एक हजार पन्नास.
एक हजार. हा कलर एक
दोन्हीमध्ये डिफरन्स कसा आहे माहिती आहे का? ह्याचं कुशन आणि ह्याचं कुशन बऱ्यापैकी सेमच आहे, साईज पण तशी आहे.
हे सगळं मग कॅल्क्युलेशन करतो, एक अंदाज घेतो म्हणजे हे प्रॉपर बजेटच जात.
ह्याला माईक वेगळा, इथं माईकचा ऑप्शन इथंच दिला त्यांनी. पण ह्याला प्रॉब्लेम काय झाला, ह्याला दोन आहेत असे, म्हणजे ओल्ड जसं आपलं कम्प्युटरला असायचं तसं आहे.
हा एकदम प्रॉपर म्हणजे सगळं तुम्हाला फिट करून प्रॉपर
आणि ह्याचं कसं, ह्याला three point five M M आहे आणि माझा नवीन लॅपटॉप आहे त्याला थ्री पॉईंट फाईव्ह एम एमच बसते.
ऑनलाईन करणे.
मग आता यू एस बीमध्ये जर कनेक्ट केलं तर प्रॉब्लेम काय, यू एस बीचे माझे तीनच पोर्ट आहेत, एक दोन याला, एकाला माऊस आणि एकाला हे कीबोर्ड जातोय, तिसऱ्याला हे गेलं की मला कनेक्शनच मिळत नाही, मग हड्डी जोडणार कुठं? हा ऑप्शन आहे. ह्याला कनेक्टर घेऊन करू शकतोय, पण मला नाही वाटत जसं कनेक्शन वाढेल तशी क्लॅरिटी कमी होईल होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण हे ए एन टी स्पोर्ट्स
त्याच्यावर पण आपण एच डी.
हा एच डी आहे.
घेऊया, काय याच्यावर आयुष्य काढायचं नाही आपल्याला.
त्याला माईक पण येतोय, हिकविजन सगळ्या स्टँडर्ड.
आपण headphone एकदम कमी किमतीत घेतलेला आहे आपल्या या विमल कम्प्युटर्समध्ये. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, जेणेकरून अशी स्वस्त मस्त दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय श्रीराम.